जय श्री राम. आणि आपले लोकेशन कसे आहे एकदम जंगलात. तर हे आपला व्लॉग चालू आहे राजकोट ते हिंगणघाटचा दुसरा दिवस. काल आपण व्लॉग केलेला आहे आणि तो अजून अपलोड करत आहे. तो आता एडिट करून अपलोड लवकरच होईल. आणि आता हा आता व्लॉग चालू. आता आपण आहे नाशिक हायवेला आणि इथून नाशिक राहिले आपल्याला फक्त आता 90 किलोमीटर आहे. आणि आता इथं पुढं लागतोय कपाडा घाट आणि सगळे जंगली एरिया असा. कसं दिसतंय व्ह्यू एकदम कमेंट करा. पहिल्यांदा आपण या रूटनं चाललेलो आहे आणि आपल्याला जायचं नागपूरला. इथून नाशिक, नाशिकमधून औरंगाबाद आणि तिथून पुढं नागपूर. आज तारीख आहे 7 मे आणि इथं आपल्याकडे महाराष्ट्र निवडणूक आहे. आपलं काय मतदान नाही अजून, मतदान कार्ड काढायचं आपलं अजून. पण सरपंच भाई अजून. आणि इकडे गुजरातचं पण निवडणूक चालू आहे. महाराष्ट्राची निवडणूक आणि गुजरातची निवडणूक दोन्ही एकाच टायमाला आहे. आज आहे 7 मेला. आता आपल्याकडच्या गाड्या आता हळू दिसायला लागल्यात. MH 10, MH 11 गाड्या, सातारा गाड्या. कारण या नाशिक रोडने गाड्या भरपूर आपल्याकडे येतात गुजरातला.
कसा आहे सगळा आपला व्ह्यू महाराष्ट्राचा? अजून गुजरातमध्ये आपण तसं, पण हे जंगल पडतंय ते निम्म महाराष्ट्र निम्म गुजरातमध्ये पडतंय असं आहे. इथून आता नाशिक राहिले आपल्याला 80 किलोमीटर राहिलेला आहे. आणि सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या ह्या रूटनं चालू आहेत. ही पण गाड्या आल्या, टाटा अल्ट्रा.
पूर्ण तोंड उघडून आहे.
आणि ह्यो कंटेनरवाला. लावा लावा, 2 नंबर लावा. हां, वडा गाडी. गाडीनं 2 नंबर गिअर घेतलेला आहे. कसं दिसतंय व्ह्यू नक्की कमेंट करा. सकाळ सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू तुम्हाला दाखवायला चालला आहे. आणि ह्यो अण्णा बंडीवाला यायला आलाय.
अण्णा बंडी, अण्णा बंडी आहे,
TN 59 Tamil Nadu.
अण्णा बंडी आहे.
अण्णा मंडी. कसा दिसतंय व्ह्यू? आणि हे आपण सुशांत गरंडे. कशी आहे निवडणूक? मतदान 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 करायला चालू आहे तिथं. आणि ह्यो अण्णा मंडी K 56. कशा हाईट आपल्या एवढं हाईट आहे पण गाडी कशी एकदम व्यवस्थित बांधतात, कडक गाडी बांधतात अण्णा बंडीवाले. RTO mobile checkpoint 500 metre पुढे आहे. आणि आपण आले महाराष्ट्रामध्ये. 7-8 दिवसानंतर आपण महाराष्ट्रामध्ये आलोय, पण अजून घरी गेलो नाही. नागपूर खाली करून, नागपूर खाली करून मग आणि परत सांगली भरायची गाडी, आणि मग तेव्हा कुठे घरी आपण जाणार आहे. आता इथं चेकपोस्ट एक पुढं आहे, तर बघूया कसं काय इथं चेकपोस्टचा विषय आहे. पहिला बघूया इथं किती एंट्री घ्यायला लागतं काय बघूया.
पुढे जावा, सिस्टम काय काय बघा. नाही आपल्या दोघांमुळे आहे.
गाडी आपली आहे ओव्हरलोड आणि इथं आहे काटा. आता काय काय विषय पहिला बघूया. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रवेश, आपल्या राज्यात आपण परत. आणि इथं बॉर्डर पण आहे, बॉर्डरवर काटा केलेला आहे, पण ते काटा काय चुकीचा असते काटा, तो बारका काटा होता, फक्त एक सिंगल टायरचा काटा. त्यात काय आपलं वेट बरोबर दाखवलं. आपली गाडी आहे ओव्हरलोड, पण तरी पण गाडी अंडरलोड दाखवल्या. आणि 200 रुपये काटा. आणि काटा करून पुढे आल्यावर एंट्री द्यायच्या ठिकाणी 1000 रुपये आपली एंट्री केली आहे. हाईटची एंट्री, आपली हाईट जास्त आहे आणि 1000 रुपये आपण एंट्री दिलेली आहे. 2000 रुपये एंट्री मागत होते RTOवाले, पण आपण त्यांना कमी करून 1000 रुपये एंट्री दिलेली आहे आपण.
जर फाईन पडला असता तर 12,000 रुपये काय तर फाईन पडतोय हाईटचा, त्यामुळे आपले 1000 रुपये एंट्री दिलेलं आहे, बरे पडत्या. 12,000 रुपयेपेक्षा 1000 रुपये कधी पण चांगलं. हां,
हो,
आता नाशिक इथनं राहिलं असेल एक 50-60 किलोमीटर नाशिक राहिले असेल.
67 किलोमीटर आहे बरोबर.
नाही तर नाही पडत आपल्याला तो. आणि आता पुढे पुढे नाश्ता करायला पहिला, आता जरा भूक लागलेली आहे. अजून आपण आहे जंगलमध्येच. आता आपण घाट उतरायला चालू आहे आणि खाली गाड्या चालल्या आहेत, ते दिसत असते गाड्या बारीक बारीक. खाली इथं पण गाड्या चालल्यात, इथं आपल्याला जायचं आहे. आणि ही गाडी आहे MH 41ची. गाडीत लोड आहे त्यामुळे गाडी हळूहळू चालल्या. आणि सगळा असा व्ह्यू. सिन्नरचा टोल नाका. मगाशी आपण होतो कपाडे घाटात, तिथून नाश्ता करून झोपलो होतो, ते आताच उठलं जस्ट. आणि नाशिकच्या अलीकडे आपण उठलोय आणि नाशिक पार करून आता ही सिन्नर, आणि आता सिन्नरला आपण घ्यायचा समृध्दी महामार्ग.
जेवण करून घ्यायचं आहे.
हां, तेल टाकायचं, जेवण करायचं, कारण एक्सप्रेसला जेवण नाही, डिझेल नाही. टोल नाका 145 रुपये व्हॅलिड झालेला आहे टोल नाका. जाऊ चला बसत्या गाडी. इंडियन ऑइलचा पंप, इथे आपण डिझेल टाकूया. काल आपण टाकले 15,000 रुपयाचा आणि अजून आपल्या गाडीमध्ये डिझेल शिल्लक आहे. आणि पुढे समृध्दी एक्सप्रेस डिझेल मिळत नाही लवकर, त्यामुळं नागपूरला जायला डिझेल टाकून घ्यायचं. आणि आपली एवढी मोठी टाकी आहे अशी. जे आयशरला वर आहे त्यांनी कमेंट करा किती टाकी, किती लिटर टाकी आहे ही. आता इथे टाकायचं 5,000 रुपयाचा. काल टाकले 15 आणि आता 5. राजस्थानी हॉटेल. हां घ्या की.
जास्त उडून लावा.
जेवण केले, मगाशी डिझेल टाकले, आपलं पण आता पोट भरले, गाडीचं पण पोट भरले, आता काय टेन्शन नाही. समृद्धी नागपूरपर्यंत जाऊसपर्यंत. आता गाडी जर चालूया आपण.
समृध्दी महामार्ग आणि या समृद्धी एक्सप्रेस मुंबई टू नागपूर 700 ते 800 किलोमीटर समृद्धी एक्सप्रेस आहे. आणि याच्यावर आपण आता सिन्नरला वर चढलेलो आहे आणि खाली उतरायचं ते आपण वर्ध्याला. एक 400 ते 500 किलोमीटर आपल्याला असलं आता अंतर इथून. आणि हे आपले जे परिवहन मंत्री आहेत गडकरी साहेब, त्यांच्या यातून हे तयार झालेला मार्ग आहे हा. इथून शिर्डी एक्झिट 20 किलोमीटर, वैजापूर 19 किलोमीटर आणि नागपूर आहे 585 किलोमीटर. इथे आपल्या ट्रकची स्पीड आहे 80 स्पीड लिमिट आहे आणि कारला 100ची लिमिट आहे.
पण आपण 60नच आहे.
पण आपण 60-65 जायचं, 80 जायचं नाही. गाडी तेल दे खात्या, तेल टाकले मगाशीच आपण गाडीला. आपल्या गाडीला हे क्रूज कंट्रोल पण ऑप्शन आहे, जे असं लॉंग रूटला असतात. लॉंग रूट असलं की 60-65ला एक स्पीड लिमिट सेट करायची आणि ते बटन दाबायचं क्रूज कंट्रोलचं आणि गाडी ऑटोमॅटिक मग पळत्या. तर आता समृद्धी एक्सप्रेसला आपण लागल्यापासून समृद्धी एक्सप्रेस सरळ सरळ आहे, कुठे टर्न नाही, काय नाही, थांबायचं नाही कुठं. त्यामुळं आपण ते क्रूज कंट्रोलचं बटन दाबले आणि आता 100 किलोमीटर झाल्या गाडी. आपण जरा पण ॲक्सिलेटरला पाय ठेवला नाही आहे, ॲक्सिलेटरचा पाय आपला पूर्ण मोकळा आहे. हे ॲक्सिलेटर खाली येत आहे आणि पाय आपला पूर्ण मोकळा आहे, तरी मग आपली गाडी एकदम व्यवस्थित चालली आहे. आणि उतार असले की स्पीड पण ऑटोमॅटिक कमी होत्या इंजिनची, आणि चढ आला तर गाडी ऑटोमॅटिक रेस पण होत्या. इथं हे बटन असते क्रूज कंट्रोलचं, इथं सेट जे लिहिलं आहे त्या सेटमध्ये सेट केलं तर गाडी ते क्रूज कंट्रोल चालू होत आहे. 12,770ला आपण गाडी एक्सप्रेसला चढलोय आणि आता झाले 12,860. आणि सगळा असा व्ह्यू. इंस्टाग्राम आपला लाईव्ह पण चालू आहे. आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे सुशांत गरंडे 5158, तिथे पण फॉलो करत जावा. तिथे आपण रील वगैरे टाकत असतोय आणि जे आपले पोस्ट पण आहेत तिथं आपण टाकत असतोय. यूट्यूबला आपण सबस्क्राईब करा आणि तिकडे पण फॉलो करत जावा. सुशांत गरंडे 5158.
कमी हो, पलकों पे जो जरा भी नमी हो। आंसू ना बहाना तुम, दुख ना उठाना तुम, हार न जाना दुनिया से। डरना कभी न तुम, रहना न गुमसुम, हंस के बताना दुनिया से।
आएंगे फिर से दिन खुशियों के, बदलेगा ये।
हे अशी आता डिझाईन केली आहे समृद्धी एक्सप्रेसला आणि या साईडला पण आहे. हे डिझाईन यासाठी आहे तर की ड्रायव्हरचं मन असं काय तर बघून एकदम म्हणजे व्यवस्थित राहावं, कारण हा रोड असा आहे की सरळ सरळ रोड आहे आणि असं मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर पण लय आहेत. तर ड्रायव्हरला झोप यायला नको, ड्रायव्हरचं मन व्यवस्थित राहावं यासाठी असं हे सगळं आता नक्षी केलेलं आहे, ड्रॉइंग थोडक्यात पेंटिंग केलेलं आहे. आपण 6 महिने पाठीमागं आलो होतो नागपूरला कलकत्ताला जायला. त्यावेळी पुण्यामधून आपण गाडी भरली होती पुण्यातून नागपूरला, पुण्यातून कलकत्त्याला. त्यावेळी या रूटनं आपण आलो होतो नागपूर जायला. त्यावेळी हे सगळे अशी पेंटिंग काय नव्हते, हे आत्ता तर केलेले आहे पेंटिंग, एक 2-3 महिने झाले असतील. आणि हे पुढं सगळं असे डोंगर आहेत आणि बाजूला असे सगळे शेत आहे. नुसतं एकदा व्ह्यू बघा कसा आहे. हे वरचा रोड आहे तो खास प्राण्यांसाठी जायला रोड बनवला आहे तो, कारण ते हा सगळं जरा जरा जंगल एरिया आहे आणि ते हरिण पण आहेत, असं बाकीचे प्राणी पण आहेत. आणि तो वरचा रोड आहे तो फक्त प्राण्यांना वरच्यावर जायसाठी बनवलेला आहे. आणि ह्या असा रस्ता एवढा पूर्ण फोडून रस्ता बनवलेला आहे. 750 कोट एवढे रुपये काहीतरी या रस्त्याचे गेलेले आहेत. हा रस्ता बनवून आता 3-4 वर्ष झाले असतील. आपले मोदी साहेब आणि नितीन गडकरी साहेब यांच्या दोघांच्या प्रयत्नातून हा रस्ता बनलेला आहे. आणि गाडी कंटिन्यू चालते, त्यामुळे काय गाडी चालवायला एवढा त्रास होत नाही, कुठे टर्न नाही काय नाही, एकदम सरळ सरळ जायचं आपल्याला. मुंबईपासून निघलं, घोटीपासून, घोटी बुद्रुकपासून हा रस्ता चालू होतोय, ते डायरेक्ट नागपूरला रिंग रोडला संपतोय. आणि तिथंपर्यंत 750 किलोमीटर आपलं अंतर पूर्ण होते मुंबईपासून. पण आपण सिन्नरला वर चढलोय आणि नागपूरच्या अलीकडे आपल्याला उतरायचं आहे वर्ध्याला. हे आसाममध्ये आता असं डेकोरेशनसाठी हे दगड पण ठेवलेले आहेत आणि सगळा असा व्ह्यू आहे हा. नक्की कमेंट करा कसं वाटतं व्ह्यू. आपला कॅमेरानं व्हिडिओ चांगला येतोय का नाही ते पण कमेंट करा. मोबाईलचा कॅमेरा, आपला मोबाईल आहे विवोचा.
समृद्धी हायवेला एक गाव आहे, दुसरं बीड म्हणून गाव आहे. त्या गावाच्या 1 किलोमीटरमध्ये हा ते पंप आहे इंडियन ऑइलचा आणि खूप मोठा पंप आहे हा. आणि ते पार्किंग पण आहे गाड्यांचं आणि इकडे पण पार्किंग आहे सगळं. आणि आता हॉटेल पण चालू झालेत. आपण मागच्या आलो होतो त्यावेळी हॉटेल चालू नव्हते, पण आता हॉटेल पण चालू आहेत आणि पंप पण आहे. ह्याच्या पुढं कमीत कमी 200 ते 300 किलोमीटर पंप कुठंच नाही आहे. हा एकच पंप आहे. याच्या अलीकडे पण 300 किलोमीटर आपल्याला पंप मिळाला नाही कुठेच. आपण जे सिन्नरवर चढलेलो आहे ते सिन्नरपासून इथं फक्त आपल्याला पहिला पंप मिळाला आहे एक्सप्रेसला पण. आणि इथे पंप डिझेल पण सोय आहे, इथं पुढं हॉटेल पण सोय आहे आणि बाथरूमची पण सोय आहे. फ्रेश व्हायचं असेल तर फ्रेश व्हायला पण सोय चांगली आहे इथे. आणि आता वाजले 8. आपण गाडी घेतली होती दुपारी, तिथून आपण आता 300 किलोमीटर गाडी आणलेली आहे. त्यामुळे जरा आता आपण रेस्ट घेऊया आपण पण जरा इथं नाश्ता पण करूया पहिला, चहा आणि वगैरे काय तर. इथे पुढे दुकान आहे चहाचं आणि असा पंप आहे पूर्ण. पंपावर आता तेल टाकून जाऊया 2000 रुपयाचा आणि एक्स्ट्रा कमी जास्त असू दे, कारण आता अजून पुढं पण आपल्याला टोल नाका पंप कुठे मिळेल काय सांगता येत नाही. आणि ही गाडी निघली आता तर मग K 28 ही पण गाडी आपल्याकडे दिसते. ही गाडी निघली की मग आपण याच्या पाठीमागे लावायची डिझेल टाकायला. फास्टॅग रिचार्ज MH 10 CQ 4053. पहिल्याचा बॅलन्स आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तशी आहे नाईट, पण आता वाजले 1, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. नक्की गुड मॉर्निंग म्हणायचं का गुड नाईट म्हणायचं तुम्हीच कमेंट करा. आणि आता आपल्याला इथं खाली उतरायचं समृद्धीला, कारण आपण कळंब मार्गे जायचं आहे हिंगणघाटला. तेवढा जरा टोल नाका आपल्याला कमी बसतोय, 200 ते 250 रुपये टोल नाका आपल्याला कमी बसतोय. आणि धामणगावात 2 किलोमीटरला, धामणगाव रेल्वे 2 किलोमीटर इथं आपल्याला खाली उतरायचं आहे. आणि नागपूर अजून इथं सरळ आहे.
आता 1 वाजले आणि आपण पोहोचला आपण एक. अजून आपल्याला 100 किलोमीटर अंतर आहे. 3-4 पर्यंत आपली गाडी पोचते या कंपनीमध्ये. पूर्ण अंधार अंधार, पूर्ण रोडवर आपण फक्त आपण एकटेच आहे, गाड्या जास्त नाही तिकडे. आपण या समृद्धी महामार्गाला 470 किलोमीटर आपण पार केलेला आहे आणि 5 रुपयाचे किलोमीटर हिशोब धरला तर 2500 किलोमीटरपर्यंत जाते, 2500 रुपयेपर्यंत जाते पैसे फास्टॅगला, टोल नाक्याला. आणि पहिला होता बॅलन्स 1300 रुपये आणि आता आपण टाकला आहे 1500 रुपये. आता आपल्या अकाउंटमध्ये आहेत 2800 रुपये फास्टॅगच्या अकाउंटमध्ये. आता किती कमी किती कट होते बघूया आता पहिला इथे धामणगाव रेल्वे. आता टोल नाका आला इथे आणि तिकडे समृद्धी एक्सप्रेस संपला. आपण आता खाली उतरूया समृद्धी एक्सप्रेसला. टोल नाका आता कट होणार आपला
In 400 meters, use the right two lanes to turn slightly right onto the ramp to Maharashtra State Highway 237.
5.85 per kilometre, 5.85 per kilometre याचा रेट आहे. आता किती कट होते बघा पहिला. इथं गाड्या अशा थांबलेल्या, ॲक्सिडेंट झालेल्या.
Use the right two lanes to turn slightly right onto the ramp to Maharashtra State Highway 237.
एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा. समृद्धी एक्सप्रेस संपूर्ण आता आपण आलोय स्टेट हायवेला आणि हा रस्ता असा सिंगल रस्ता आहे. आता इथून राहिले असेल कळंब, कळंब 50 किलोमीटर आणि तिथून पुढे हिंगणघाट 50 किलोमीटर. टोटल आपली कंपनी लोकेशन राहिले आता 94 किलोमीटर आणि टाईम दाखवते 3 वाजून 10 मिनिटापर्यंत पोहोचते म्हणून, तरी आपण 3:30पर्यंत पोहोचणार आहे. आणि एक्सप्रेसला आपण 28 रुपये टोल नाका आपला अकाउंटला होता, पण पैसे अजून कट झाले नाही आहे टोल नाक्याचे, त्यामुळे किती पैसे कट गेले ते काय माहीत नाही आपल्याला. पण कट झाले पैसे तर उद्या सकाळी परत तासापर्यंत पैसे कट होतील. लगेच पैसे कट व्हायला पाहिजेत, पण आता बघूया किती कट होत्यात.
कट झाले की मग सांगतो किती पैसे गेले आपले समृद्धीला. आपण समृद्धीवर 470 किलोमीटर प्रवास केलेला आहे, सिन्नर टू धरणगाव. आणि सगळा असा रस्ता सुमसाम. 3 वाजले आणि अजून राहिले आता आपल्याला 22 किलोमीटर इथून आता. आणि एक 26 मिनिटं टाईम दाखवले, अर्धा तास टाईम दाखवलेला आहे अजून. आणि लवकरच आता आपण गाडी तिथे पोचणार आहे आणि राजकोट टू हिंगणघाट आपली ट्रिप पूर्ण लवकरच आता पूर्ण होणार आहे. ही ट्रिप पण आपण व्यवस्थित सुखरूप पार केलेली आहे, न काय प्रॉब्लेम होता न काय करता. आणि आता अनेक आता 20 किलोमीटर संपलं की आपलं अंतर पूर्ण होईल 1250 kilometre. Wankaner to Hinganghat trip complete. मागचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे आणि हा आता पार्ट 2 होईल. हा पण लवकरच एडिट करून टाकेन व्हिडिओ. आणि सगळा असा रस्ता आहे, सिंगल रस्ता आहे पूर्ण. जिमटेक्स इंडस्ट्रीज प्रॉडक्ट लिमिटेड कंपनीत हजर आणि गाडी पार्किंग आपण लावलेली आहे. तर आता काय काटा होणार नाही, आपण सकाळीच काटा स्टाफ येईल तेव्हा काटा करून गाडी आत घेतील. आणि मेन महत्त्वाचं आपलं बिल मिळाले ऑनलाईन, त्यामुळे आता उद्या सकाळी पहिला प्रिंट काढायला पाहिजे. प्रिंट काढून मगच गाडी आत जाईल. तर आता बघूया कसं काय काय होतं आहे. आणि गाडी तर कंपनीत पोचल्या, त्यामुळे ही ट्रिप कंप्लीट. आणि हा आता व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि सगळ्यांना गुड नाईट आणि धन्यवाद. उद्यापासून नवीन दिवस नवीन व्लॉग चालू होईल. 4053.